नमस्कार, मी स्वाती. Swatis Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. संक्रांत जवळ येत आहे आणि संक्रांत म्हटलं की तिळाच्या रेसिपीज आपण बनवतोच. त्यातल्या त्यात तीळ गुळाची वडी तर आवर्जून बनवल्या जाते. तर आज मी तुमच्यासोबत अगदी खुसखुशीत जिभेवर ठेवताच विरघळेल अशीच तिळाची वडी शेअर केलेली आहे. नेहमीप्रमाणे व्हिडिओ भरपूर टिप्ससहित मी शेअर केलेला आहे, तो व्हिडिओ पूर्ण पाहावा. तर सुरुवातीला आपण भाजून घेऊयात इथे एक वाटी मखाणे. मखाणे छान असे खरपूस भाजून घ्यायचे. तेल किंवा तुपाचा वापर न करता मखाणे भाजले गेले पाहिजेत. दोन वाट्या शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे कच्चे घेतल्यामुळे ते भाजून घ्यायचे. तुम्ही जर आधीच भाजलेले शेंगदाणे जर तुमच्याकडे असतील तर परत भाजायची गरज नाही. आणि या वडीमध्ये तुम्हाला जर शेंगदाण्याची साल काढायची असेल तर तुम्ही काढू शकता, नाही काढली तरीही चालेल. तर शेंगदाणे भाजून झालेले आहे, साईडला ठेवूयात. तर आता तीळ गुळाची वडी बनवतोय म्हणजे तिळाचा वापर हा झालाच पाहिजे, तो सुद्धा भरभरून. तर दोन वाट्या भरून आपण इथे पांढरे तीळ घेतलेले आहेत. तुमच्या जवळ जर काळे तीळ असतील तर तुम्ही ते सुद्धा घेऊ शकता. तीळ अगदी पटकन असे भाजल्या जातात. तर आता तिन्ही साहित्य साईडला काढून ठेवूयात. आता एक वाटी मखाणे, दोन वाटी शेंगदाणे, दोन वाटी तीळ असं पाच वाटी ते साहित्य झालं होतं. तर आपण इथे साडेतीन वाट्या गूळ घेतलेला आहे. त्याला अर्धी वाटी पाणी आणि एक चमचा तूप घातलेला आहे. छान आता ते मेल्ट होऊ देऊयात. तोवर हे साहित्य थंड झालेलं आहे. तर हे मिक्सरच्या भांड्याला दरदर असं फिरवून घ्यायचं. याची अगदीच बारीक पावडर नाही करायची, थोडंसं दरदर असं ठेवायचं. बघू शकता या पद्धतीने. तोवर इकडे बघा गूळसुद्धा मेल्ट झालेला आहे. तर आता आपण याला सतत चालवत छान असं गुळाला शिजवून घेऊयात. इथे गुळाचा आपल्याला असा पक्का पाक नाही करायचा आहे, थोडासा कच्चाच ठेवायचा आहे, जेणेकरून आपली वडी सॉफ्ट राहील. अगदी जर तुम्ही चिक्कीप्रमाणे कडक गुळाचा पाक बनवला तर वड्या मग चिक्कीप्रमाणे होतील, तर तुम्हाला त्या खूप जास्त पातळ ठेवावं लागतील. आपण थोडीशी दाटसर थोडीशी जाडसर वडी ठेवणार आहे, म्हणून पाक हा थोडासा कमी बनवायचा. तर त्यामध्ये आपण एक चमचा इलायचीची पावडर आणि एकच चमचा अद्रकची पावडर घालावी. अद्रकची पावडर याच्यामध्ये घालणं ऑप्शनल आहे, पण घातल्यास चव छान येईल. सोबतच हिवाळ्यामध्ये आपण ह्या वड्या खाणार आहे, संक्रांत म्हणजे हिवाळा, तर सर्दी, खोकला, कफ याच्यामध्ये सुद्धा ह्या आपल्याला लाभदायक ठरतील. जर जे आपण कूट करून ठेवलं होतं शेंगदाणे, मखाणे आणि तीळ याचं, ते याच्यामध्ये घातलेलं आहे, बघू शकता. आणि आता याला सतत चलवत असं मिक्स करायचं. गुळाचा अगदीच पक्का पाक नाही करायचा आपल्याला. आता आपण हे शिजवू शकतो. आता याला जोपर्यंत शिजवायचा आहे तोपर्यंत हे पूर्णपणे याचा गोळा तयार होणार नाही.
तर आता या कढईला सध्या खूप जास्त चिटकत आहे. जसं जसं आपण याला शिजवू तसं तसं हे कढई सोडायला लागेल. गॅसची फ्लेम एकदम लो करायची आणि नंतर याला आपण असं सतत चालवत शिजवून घेऊयात. याला जर इथे तुम्ही कमी शिजवलं तर काय होईल, गूळ हा चिकट चिकट लागेल, वड्या व्यवस्थित सेट होणार नाहीत आणि खाताना दाताला तो चिपकेल. म्हणून हे शिजवताना व्यवस्थित शिजवून घ्यायचं, म्हणजे गुळाचा पाक इथे व्यवस्थित शिजला गेला पाहिजे. या स्टेजला तुम्ही या बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकता आणि जसं जसं हे शिजत जाईल तसं तसं त्याची कन्सिस्टन्सी थोडीशी दाट होईल. तर इथे याला सतत चालवत मला परत तीन ते चार मिनटं झालेली आहेत. गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवली होती. तोवर आपण काय करूया, एखाद्या ट्रेला तुपाने ग्रीस करून घेऊयात. तूप लावणे आवश्यक आहे, जेणेकरून आपण ह्या वड्या याच्यामध्ये सेट करू तर त्या लवकर अशा निघतील. बघू शकता आता कढई हे सोडत आहे. परत आपण याला एक ते दोन सेकंद शिजवून घेऊयात. शेवटच्या स्टेजला एक चमचा तूप जरूर घालावं, जेणेकरून याच्यावरती एक शाईन येईल, एक चकाकी येईल आणि वडी खाताना सॉफ्ट लागेल, कारण तुपामुळे छान अशा वड्या सॉफ्ट होतात. तर आता बघू शकता आता हे बॅटर कढई सोडत आहे, याचा गोळा तयार होत आहे. तर आता आपण हे तूप लावलेल्या ट्रेमध्ये ट्रान्सफर करूयात. मस्तच इथे हे थोडं फास्ट करायचं, छान असं पसरून देऊयात पूर्ण प्लेटमध्ये. एखाद्या वाटीच्या बुडाला तूप वगैरे लावून घ्यायचं आणि हे वरची जी परत असते ती अशी प्लेन करून घ्यायची. परफेक्ट. बघू शकता तुम्ही सध्याच काय छान अशी चकाकी आलेली आहे आणि आपल्या वड्या सध्याच शाईन करत आहेत. हे एक चमचा तूप घातल्यामुळे होतं. गार्निशिंग करणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्हाला करावंसं वाटलं तर काजू बदामाचे काप घालायचे, नाही घातले तरीही चालतील. गरम गरममध्येच याला आपण वड्या पाडून घ्यायच्या, म्हणजे काय होते, नाहीतर जास्तच कडक झालं की वड्या व्यवस्थित पडणार नाही. सध्या हे खूप जास्त गरम आहे तरीसुद्धा मी तुम्हाला काढून दाखवलं आहे. आता याला दोन तासासाठी आपण सेट व्हायला ठेवूयात. मला पूर्ण विश्वास आहे आजची रेसिपी तुम्हाला आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा.